रामराम शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रमुख पीक असलेल्या कांद्याची निर्यातबंदी केल्याने, दर मातीमोल केल्याने शेतकऱ्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधामध्ये तीव्र नाराजी पसरलेली आहे. निर्यातबंदी हटवावी यासाठी रास्ता रोको, निदर्शने, आंदोलने केली, मात्र केंद्र शासनाने निर्यातबंदी मागे घेतली नाही. पंतप्रधान मोदी शुक्रवारी नाशिक दौऱ्यावर येत असल्याने सुरक्षेमध्ये कोणतीही कमतरता नको म्हणून जिल्ह्यातील शेतकरी संघटनेचे प्रमुख पदाधिकाऱ्यांना पोलीस प्रशासनाने नोटिसा पाठवल्या आहेत. काही पुढाऱ्यांना पोलीस ठाण्यात बसवून ठेवले होते. शुक्रवारी सकाळी सहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत बसवून ठेवण्यात येणार आहे. यात भारत दिगोळे, दीपक पगार, शंकर ढिकले, अर्जुन बोराडे, राजू देसले यांच्यासह इतरांचा समावेश आहे. शहर आयुक्तालयातील तेरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणाऱ्या साठ जणांना पोलिसांनी नोटीस बजावली. रोड रोड शो सभेच्या ठिकाणी हे नागरिक येणार नाही याची दक्षता घेतली जात आहे. काही पदाधिकाऱ्यांना नजरकैदेत ठेवण्यात आल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. तर मग पाहूयात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कांद्याबाबत, कांदा निर्यात बंदीबाबत नेमकं आज काय भाष्य आपल्या भाषणामधून करतील हे आपण आता पाहूयात.